त्या मुंबई गाडीला थांबासाठी नांदेड दोन महिन्याचं लेटर दिले.
हम्म.
गाडी निघून गेलं की इथं इथं थांबा असं वाटत. त्याला हात बरोबर उभा करून.
नसते नसते.
हं? हे.
ओके.
आमच्या पंचक्रोशीत शरद पवार साहेबचे राईट हँड आहेत ते आणि सध्या विक्रम बाप्पा काळे म्हणून पण एकदम बरोबर
ओके. ॲक्च्युली तुम्हाला सांगतो, मला ॲक्च्युली मुरुडसाठी यांचा रोहित पवार साहेबांचाही फोन आला होता मागे दहा एक दिवसात.
काय म्हणालो, आमची माणसं सगळीकडे पोहोचलेले आहेत.
हम्म.
फक्त आमचं चुकलं काय, खालून काही गेलं नाही सर डिपार्टमेंटमधून. इथून इथं गडबड आहे.
अच्छा.
आता वरून काय प्रॉब्लेम आलेला आहे सध्या, जीएम लेवलला जर बसले, स्टेशनच नाही आहे, प्लॅटफॉर्मच नाही, तर ते कसं अलाव करतील सर? बेसिक नाही ना, बेसिकमध्ये
हम्म. नाही, तुमच्या प्लॅटफॉर्मला काय आहे ना की ते- त्याला जवळपास आताच्या याला काहीतरी तीन चार करोड, जर ते जर तीन चार एखादा करोड किंवा दोन करोडच्या खाली राहिले असतं ना, आम्ही ऍडजस्ट करून घेतलं असतं कुठल्या पण याच्यात असं आहे.
सर दोन सल
त्याला आता काय ना की ते- ते आता मी कॉस्ट लेटेस्ट रेटनुसार त्याची काहीतरी कॉस्ट जाते वरती असं आहे.
नाही नाही तुम्ही सर प्रायोरिटीवर पाठवा. दोन सल्लागार तुमच्या रेल्वेचे जे आहेत ते आमचे एकदम क्लोज आहेत.
हम्म. हम्म.
उद्याच आम्ही फोन करून, हां, मग आता मग मग क- नाही, कुठं अडकायला आम्हाला सांगा, कसं करायचं ते सांगा.
नाही, त्यांचा त्यांचा काही संबंध नाही सर, ते आमच्या लेवलला असतं, ते इंटरनली असं आहे.
आता ती कॉस्ट जी आहे, आता तुम्ही म्हणता की दोन माझ्याकडे आहेत, ती चारला करतायत, मग कसं करायचं त्याला?
हां. नाही, पण ते नाही नाही त्याच्या आहे ना प्रपोजल बनलं ना, तेच सँक्शन करून आणावं लागेल. जसं आता काय ना, टॉयलेट छोट्या मोठ्या कामासाठी आम्हाला पाच पन्नास लाखसाठी एक करोडच्या साठी काही सँक्शन ते आम्ही हाय.
चालू.
अच्छा, धुळ्याला कुठलं हायवेच्या बाजूला आहे तिथं ना?
ॲग्री कॉलेज, ॲग्रिकल्चर कॉलेज. हां, हायवे रोडवरच.
Yes yes yes. धुळ्याचं ॲग्रिकल्चर कॉलेज प्रसिद्ध कॉलेज खूप असं आहे.
हां, प्रसिद्ध. एरंडोलला बरेच वेळा आलो.
सरांचं व्यक्तिमत्व म्हणजे मोस्ट एनर्जेटिक पर्सन आहेत सर. <laughs> फार उत्साह आहे सरांमध्ये.
सरांच्या मार्गदर्शनाखालीच हा आता आंदोलन.